नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा अवकाली पाच क्विंटल किमान दर सात हजार रुपये, कमाल दर दहा हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार अकरा रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाली पाचशे सत्तर क्विंटल किमान दर अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार आठशे क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अवकाली सहाशे क्विंटल किमान दर अकरा हजार तीनशे सत्तर रुपये, कमाल दर तेरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. रिसोड अवकाली एक हजार नऊशे दहा क्विंटल कमाल दर तेरा हजार सातशे पन्नास रुपये.